नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ अतिशय चांगला होणार आहे. तर मित्रांनो, मागं दोन तीन दिवस काय व्हिडिओ का आले नाही, आमच्या गावामध्ये लाईट नव्हती. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. असंच कायमचं सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये एक बराच मोठा साप निघाला आहे. तर सर्पमित्र तर सर्पमित्राला बोलवले, आता ते थोड्या टायमानं येतीलच. तर आजचा व्हिडिओ अतिशय चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ये मैं कर दूँ ना व्हिडिओ आहे ना.
काढ ना तुझ्या मोबाईल मध्ये.
ते नेटी पीस की दो सातेर.
हा हे काय पकडीला, हा पकडीला. धामी नाही ती.
मग कोबरा बिबरा निकडे मग.
नाही नाही, धामी नाही ती.
गुळी तो भेन
धामी नाही.
करतो, सगळं करतो. व्हिडिओ लाईव्हला चालू आहे, काय अडचण नाही. भैया कुठे?
ए भाई, अरे इकडून थांबणार आहे तू, पाठीमागे काय करतो काय?
सर्वांना अरे
हात लाग जाय बरोबर काही कळेल काय
करत करत काटच काटच काटच.
हात लागो म्हणजे गप्प गप्प.
माझ्याकडे काय करतो रे?
ए पकडायची काय?
कुळ पकडावला आपण.
आणले का?
त्याला काय ते काय त्याच शांत करतोय त्याला परशा, आता गप करतोय ते लय उड.
So guys, welcome to live. आज आपण पाथर्डी शहरापासून एक वीस किलोमीटरच्या अंतरावरती माझ्या आईचं माहेरघर आहे मित्रांनो, पत्र्याचा तांडा, आमची बंजारा वस्ती म्हणून आहे मित्रांनो. त्या पत्र्याच्या तांड्यामध्ये आपण रेस्क्यूसाठी आलो होतो. आपल्यासोबत आपला टीम मेंबर सनी जाधव होता मित्रांनो. आणि गेल्या दीड तासापासून या ठिकाणी सर्वच तांड्यातील सर्व माझे मामा मंडळी यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष या सापावरती दिलं होतं मित्रांनो. तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून पाहिले, खूप काही मोठी लाकडांचा ढीग होता मित्रांनो. त्या ढिगाऱ्या लाकडाच्या ढिगाऱ्याखालून आपण हा जो साप आहे फुल साईजमध्ये इंडियन रॅट स्नेक, याला मराठीमध्ये धामण असं म्हणतात, इंग्रजीमध्ये इंडियन रॅट स्नेक. याचं रॅट स्नेक अशावरून नाव पडले मित्रांनो. या सापाचा आवडतं खाद्य म्हणजे उंदीर आहे मित्रांनो, त्यामुळे रॅट स्नेक असं नाव पडले. पूर्णपणे बिनविषारी साप आहे, मात्र फुल साईजचा आणि खात्यापित्या घरचा असल्यासारखा मित्रांनो हा साप आहे. आणि शेतकऱ्यांचा मित्र म्हणून या सापाची ओळख आहे. आणि ग्रामीण भागामध्ये या सापाबद्दल अशी अंधश्रद्धा आहे की हा साप गाईच्या किंवा म्हशीच्या पायाला वेढा मारून दूध पितो किंवा दूध पिण्याचा प्रयत्न करतो करतो मित्रांनो. पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. कुठलाच साप हा दूध पित नाही, पाणी समजून दूध पिण्याचा प्रयत्न करतो. परिणामी त्याला फिवर होऊन तो साप फिवर येऊन किंवा निमोनिया होऊन तो साप मृत्यू पावतो मित्रांनो. हम्म. हा
एक मिनिट, एक मिनिट, पकडरी पाटा.
नाही, पकडच मामा
कोणी पकडावं धणी बापू मामा परत आहे धणी पडे पकडू.
भैया तुला रे नाही.
तार हात लागू ती शांतच हमार हात लाग जागू कवळ जाव.
परत रे थोडी. हा कोण केलाय पकडाचा करत.
अरे वो शाळा शाळा चौनो.
सापरात वगैरे नाही का बघा ते.
वतच भेटली का?
तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे आपण त्याला इजा न करता या पाहिले लाईव्हच्या माध्यमातून आपण रेस्क्यू गोणीमध्ये.
अरे.